रामकृष्ण हरी. शेतकरी बंधू आणि बहिणींनो, संत मंडळींनो, आषाढी वारीनिमित्त एक खूप छान असा अभंग टाकणार आहे मी. आता आषाढीची वारी आलेली. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. माऊलीची दिंडी इथूनच जाते, माऊलींची दिंडी इथूनच जाते. आगीर बुक्याची देवा उधळण होते, आगीर बुक्याची देवा उधळण होते. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. झाड झुड पानो सांगा पाखरानो, झाड झुड पानो सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. दिंड्या पताकांच्या उसळल्या लाटा, जाणी मने पांडुरंगा लवकरी भेटा, जाणी मने पांडुरंगा लवकरी भेटा. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला. रामकृष्ण हरी.